तर राम राम मंडळी, मराठमोळ्या Marathi omii vlogg मध्ये मी आपल्या सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत करतो. तर आज आपण आलोय ताऱ्यापासून एक 2 मिनिटाच्या अंतरावर असलेल्या आपल्या CM भवनला. तिथं आल्यानंतर त्यांच्या इथं एकदम धमाकेदार ऑफर लागल्या. कोणत्याही 7 थाळ्यांच्या बुकिंगवर एक थाळी त्यांच्या इथनं फ्री भेटत्या. मग आता आपण तीच ऑफर बघण्यासाठी त्यांच्या हॉटेलला व्हिजिट केल्या. त्यांच्या इथलं जे डिलिशियस फूड आहे ना ते पण आपण ट्राय करणार आहे. ते कसं आहे आणि त्याची टेस्ट कशी आहे ती पण मी तुम्हाला सांगणार आहे. चला तर वेळ न घालवता आपल्या व्हिडिओला लाईक करून घ्या, चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. चला तर आपण हॉटेलच्या आतमध्ये जाऊ, त्यांच्या इथली जी बैठक व्यवस्था आहे ना सगळ्यात आधी ती बैठक व्यवस्था बघून काढूया. जसं आपण त्यांच्या हॉटेलच्या आतमध्ये आलो ना तर सगळ्यात आधी त्यांच्या हॉटेलच्या आतमध्ये आल्यानंतर त्यांच्या इथली जी बैठक व्यवस्था आहे ना ती बघून घेऊया. जशी बैठक व्यवस्था बघून झाली तर लगेच त्यांच्या आपण किचन रूमला व्हिजिट देऊया. चला. तर म्हणजे त्यांच्या इथली जी बैठक व्यवस्था होती ना ती बघून झाल्यानंतर आम्हाला तर समजलं की ह्यांच्या इथे तुम्ही एक जण या नाही तर 10 जण या, बैठक व्यवस्थेची काही कमी पडणार नाही. मग आता त्याचबरोबर त्यांच्या इथलं जे जेवण वगैरे कसं तयार करतात ना ती पण बघायला जाऊ. जेवण तयार करताना ते कशी काळजी घेतात, काळजीपूर्वक ते जेवण कसं तयार करतात ती सगळी त्यांच्याकडून आपण माहिती जाणून घेऊया. चला सगळ्यात आधी आपण त्यांच्या किचन रूमच्या आतमध्ये जाऊ, त्यांच्या इथं कसं जेवण तयार करतात ते सगळं बघू. आणि हो, तुम्हाला सांगायला गेलं ना तर तुम्ही इथं जेवायला आल्यानंतर तुम्हाला मस्त असं गार पाण्याची सोय यांच्या इथं उपलब्ध होऊन जाते. मग कशाची वाट बघताय, एकदा या हॉटेल CM भवन आहे ना त्याला एकदा येऊन व्हिजिट करा. चला आपण सगळ्यात आधी त्यांच्या किचन रूम मध्ये जाऊया आणि त्यांच्या इथं जे जेवण तयार होतंय ना ते बघूया. त्यांच्या किचन रूम मध्ये तर आलो. किचन रूम मध्ये आल्यानंतर यांच्या इथली जी स्वच्छता, त्याचबरोबर त्यांच्या इथलं जे म्हणजे अँबियन्स वगैरे तर तुम्ही बघूनच घेतलं. आता किचन रूमच्या आतमध्ये आल्यानंतर त्यांच्या इथली जी स्वच्छता वगैरे आहे ते पण एक नंबर आहे. आणि इथं आता आल्यानंतर त्यांच्या इथं जेवण वगैरे डिशेस वगैरे तयार करायचे चालू आहेत, त्या कशा प्रकारे तयार करतात, काळजीपूर्वक तयार करतात का नाही ते सगळं बघून घेऊया. चला आता ते कशा प्रकारे डिश वगैरे तयार करतात ना ते बघून घेऊ.
तर मंडळी, तर आपण त्यांच्या येऊन टेबलला तर बसलो. टेबलला बसल्यानंतर आता सगळ्यात आधी म्हणलं त्यांच्या इथलं जे मेन्यू कार्ड आहे ना ते वाचून घ्यावं. मेन्यू कार्ड मध्ये कोणकोणते पदार्थ आहेत आणि त्यातले त्यात आपल्याला कोणती एखादी युनिक डिश ट्राय करता येईल त्याचं आपण बघून घेऊ. चला सगळ्यात आधी ते मेन्यू कार्ड आपण वाचून घेऊया. त्यांच्या इथलं जे मेन्यू कार्ड आहे ना ते बघून काढल्यानंतर त्यांच्या मेन्यू कार्ड मध्ये एवढे पदार्थ आहेत ना की काय बोलायला नको. त्यातल्या त्यात आमच्या मित्रानं आणि मी एक डिश ठरवली, म्हणजे ती मटन थाळी आहे, ते आपण आता ऑर्डर करूया आणि ती टेस्ट करून बघू. त्यांच्या हॉटेलची जी मटन थाळी आहे ती कशी आहे ती पण मी तुम्हाला सांगतो. चला आता आपण मटन थाळीची तर ऑर्डर दिल्या. मटन थाळी लागस तर आपण आहे ना हॉटेलचे जे ओनर आहेत त्यांची थोडीशी बाईट घेऊया, त्यांच्याकडून हॉटेलबद्दल थोडी माहिती जाणून घेऊया. दादा नमस्कार.
नमस्कार.
अहो काय नाही दादा, तुमच्या हॉटेलबद्दल ऐकलं होतं की तुमच्या इथं डिलिशियस असं म्हणजे जेवण आता तुम्ही चालू केले, तिथं कस्टमरचा पण रिस्पॉन्स मस्त आहे असं मला मित्राकडून कळलं, म्हणून म्हणलं तुमच्या इथली जी थाळी आहे ना ते ट्राय करावं जावं, त्यासाठी तुमच्या हॉटेलला आलं.
कसं आहे, आपलं नाव ऐकून तुम्ही आलाच आहात तर एकदा तुम्ही आपली मटन थाळी ट्राय करा, ती कशी वाटते ती सांगा मला. आणि दुसरी गोष्ट म्हणजे तुम्हाला सांगायला गेलं तर हे सगळं जे मेनू आहे तुम्हाला प्रॉपर मटन थाळीचं ते मी स्वतः बनवतो आणि याच्यात स्वतः मी ओनर पण आहे आणि मी स्वतः माझ्या डिश पण मारतो. त्यामुळे एकदा तुम्ही नक्की ट्राय करा आता आणि त्याचा रिस्पॉन्स सांगा मला.
हा का दादा, तुमच्याकडून तुमच्या हॉटेलबद्दल मी आधीच मित्राकडून बरंच ऐकलं होतं, त्याचबरोबर तुमच्याकडून आता जाणून घेतलं की तुम्ही स्वतः ओनर आहे हॉटेलचे आणि वरून तुम्ही जेवण वगैरे म्हणजे स्वतः तयार करता. ठीक आहे, आता तुम्ही एवढं सांगताय तर मी आता मटन थाळीचीच ऑर्डर देतो, मटन थाळी ट्राय करतो. माझे जे सबस्क्रायबर्स लोक आहेत ना त्यांना पण सांगतो की आपल्या इथली जी मटन थाळी टेस्टसाठी कशी आहे. चला तुमच्याबरोबर बोलून खूप भारी वाटलं, धन्यवाद. तर मंडळी अशा प्रकारे आपल्या समोर आता हॉटेल CM भवनची जी मटन थाळी आहे ना ती आपल्या समोर लागल्या. आता आपण ती मटन थाळी आहे ना ती पहिल्यांदा ट्राय करून घ्यायची, त्याची टेस्ट कशी आहे ती तुम्हाला मी सांगतो. सगळ्यात आधी बघायला गेलं तर थाळीमध्ये आपल्याला मस्त असा झणझणीत सातारकरांचा आवडता रस्सा बघायला भेटतो. त्याच बरोबर त्याच्या साईडला आळणी, त्याच्या बाजूलाच मटन आहे, मटणाच्या शेजारी वजरी, वजरीच्या साईडला स्पेशल अंड आहे, अंड्याच्या बाजूला मच्छी आहे आणि त्याच्याच बरोबर सोनकडे. मग आता ते आपण ट्राय करूया. त्याचबरोबर आता सगळं आपण ते कसं आहे डिश ते सगळं ट्राय करून मी तुम्हाला सांगतो. चला आता सगळ्यात आधी आपण त्याची टेस्ट करून घेऊ. मस्त अशी गरम गरम रोटी. खरं सांगायला गेलं ना कटाशिवाय आहे ना जेवणाला मजाच नसते. सातारकरांना रांगडी खायची सवय लागली ना, त्यामुळं खरंच सातारामध्ये आला ना तर एकदा असा झणझणीत कट आणि असं सातारकडचं झणझणीत मटण ट्राय करून बघा.
बाजूलाच कांदा आहे. तर रस्स्याची जी टेस्ट आहे ना, खरंच एक नंबर आहे. खरं तुम्हाला सांगायला गेलं ना तर मसाल्यांचा पुरेपूर वापर कुठे करायचा तर ते हॉटेल CM भवन वाल्यांकडून शिकून घेतला पाहिजे. म्हणजे जेवणाची जी टेस्ट आहे ना त्यामध्ये प्रॉपर मसाल्यांचा वापर, त्याचबरोबर जेवणाची टेस्ट तर एक नंबरच आहे. मग त्यामुळं एकदा तुम्हाला इथे यावं लागते. आता बाजूला मच्छी वगैरे मटण आहे, ते पण ट्राय करूया. आणि त्यातल्या त्यात खरं सांगायला गेलं ना, मटण थाळीमध्ये वजरी मी कधी बघितलं नव्हतं, त्यांच्या इथं आल्यानंतर पहिल्यांदाच बघितलं, ते आता ट्राय करून बघूया. प्रॉपर रे, खरंच म्हणजे जी वजरीची टेस्ट आहे ना, पहिल्यांदाच मी हॉटेलला वजरी ट्राय केल्या, खरंच एक नंबर आहे. नुसतं बोलायचं म्हणून बोलत नाही किंवा प्रमोशनचा व्हिडिओ आहे त्यामुळे नाही बोलत, पण खरंच म्हणजे त्या वजरीची टेस्ट आहे ना, खरंच एक नंबर आहे. बाजूला आयनी वगैरे आहे, ते पण आपण ट्राय करू. नाद करते काय, यावंच लागतंय. एकदा या यांच्या इथल्या शॉपला व्हिजिट करा आणि यांच्या इथली जी डिश आहे ना ती कशी लागते ती मला याच व्हिडिओच्या कमेंटमध्ये नक्की सांगा आणि एकदा येऊन यांच्या शॉपला व्हिजिट करा. आणि हो, यांच्या हॉटेलला जर व्हिजिट करायची असली ना तर यांचा पत्ता पण एकदम सोपा आहे, आपला तारळे नागठाणे रोड. एकदा या आणि हॉटेल CM भवनला व्हिजिट करा, त्यांच्या इथलं जे जेवण आहे ना ते ट्राय करा. मंडळी, आजच्या ब्लॉगमध्ये एवढंच, भेटूया लवकरच नवीन ब्लॉगमध्ये. धन्यवाद.